हरणा आहेत, परत अजून शिरोंडा आहेत किंवा अजून कौंडाळ आहेत, आंब्याची टाळ आहे. सो अशा बऱ्याचशा या गोष्टी आहेत ना, त्याबरोबर आपला गणपती विराजमान होता आणि त्याच्यावरती ही मण ही आपली मंडपी आहे. त्या मंडपीला मग इथे आता लावणार थोड्या वेळाने. इकडे डायमंड वर्क देखील चालू केलेलं आहे, बघू शकता. जास्त काय नाही, थोडक्यातच करणार आहे. म्हणजे फक्त चहा आणणे, चहा ठेवणे, बस.
ते बस
म्हणजे रात्रभर हेच करायचं
हा ते ओढणी घेतला.
बस. हे म्हणजे हे फार कमी आता बघायला मिळतं.
घे.
काही मोजक्याच घरांमध्ये आमच्याकडे तरी असे हे लावतात गणपतीमध्ये. मित्रांनो, प्रत्येक घरोघरी जाऊन आता आरती चालू आहे, तुम्ही आता बघू शकाल. आणि गावी आलात ना की हा जो माहोल असतो ना तो बघण्यासारखा असतो. बघा, आपलं डेकोरेशन तर आता रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इकडे चादर वगैरे टाकलेली आहे आणि ज्या काही गोष्टी पेंडिंग होत्या इकडे वरती जी मंडपी असते त्याला फुलार वगैरे सगळं लावून झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठवाडा यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेलच आपला प्रवास. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेकोरेशन करणार आहोत, काय काय अपडेट असणार आहेत त्या आपण बघूच. त्याचबरोबर कदाचित उद्या आहे बाप्पाचं आगमन, सो उद्याचा देखील ब्लॉग मी नक्कीच ह्याला जॉईन करण्याचा प्रयत्न करेन. जर आजचा ब्लॉग हा मोठा झाला तर मग उद्याचा सेपरेट बनवू. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा. नक्कीच आजची व्हिडिओ देखील खूप इंटरेस्टिंग असणार आहे. बघा काय ना, गावी आलोय पण कंटिन्यू पाऊस पडतोय, म्हणजे अचानक झाला झाला आहे पाऊस. तिकडे ratnagiri त्या साईडला एवढा नाही, पण इकडे कणकवलीला बघाल ना तर प्रचंड पाऊस पडतोय, म्हणजे जरा थांबत पण नाही. इकडे बघू शकता तुम्ही, थोड्याफार प्रमाणामध्ये डेकोरेशन झालेलं आहे, म्हणजे पन्नास टक्के झाले, अजून पन्नास टक्के बाकी आहे. तन्मय लवकर आलेला, त्यांनी आणि काकाच्या मुलाने दोघांनी मिळून जवळजवळ अर्धं जर डेकोरेशन केलेलं आहे. सो अशी काही थीम असणार आहे यावर्षी आणि बाप्पा देखील तिकडे आहे. सो उद्या पाटावर विराजमान होईल. अजून बरंचसं काम पेंडिंग आहे. हे बघा इकडे बघू शकता चालू आहे काम. सो हे आजच्या रात्रीमध्ये होऊन जाईल. ते एक म्हणतात ना, तुम्ही किती पण म्हणा डेकोरेशन झालं झालं, त्याच्या आदली रात्र जोपर्यंत आपण पूर्ण जागत नाही तोपर्यंत म्हणू शकत नाही की डेकोरेशन झालं म्हणून. बरंच काम बाकी आहे, बघू शकता इकडे. आणि ह्या वर्षी आहे ना थोडं युनिक आहे. हे बघा, दरवर्षीपेक्षा ह्या वेळेला थोडं जरा युनिक करण्याचा प्रयत्न केला आहे. सो कशी वाटतंय सगळं ओव्हरऑल ते एकदा कमेंट करून जरूर कळवा. आता आहोत आपण बरोबर घराच्या पाठीमागे आणि हा आहे मित्रांनो आमच्या कोकणातील राजवाडा. समोर बघत आहात तुम्ही कौलारू घर. घराच्या पाठीमागे एक नारळाचं झाड आहे सुंदर असं, आणि आत्ताच बोरिंग मारलेली आहे. सो त्या बोरिंगचा हा असा पाईप दिसतोय तुम्हाला, तर थोडा ॲडजस्ट करायचा आहे, पण म्हटलं वेळ नसतो त्यामुळे बघूया आता थोडे दोन चार दिवस आहेत त्यामध्ये करून टाकूया आपण. प्रॉपर असा प्लॅन आहे आणि जास्त येणं जाणं नसतं त्यामुळे मग थोडी साफसफाई बाकी आहे. परंतु बघू शकता पूर्ण अगदी कौलाचं घर आहे पूर्ण. सो आतमध्ये ना आता फॅन लावायची पण गरज नाही, एवढा थंडावा वाटतोय ना भयंकर.
तर मित्रांनो अजून ही एक गोष्ट तुम्ही बघितलं असालच, बघू शकता तुम्ही, हरणा आहेत, परत अजून शिरोंडा आहेत किंवा अजून कौंडाळ आहेत, आंब्याची टाळ आहे. सो अशा बऱ्याचशा या गोष्टी आहेत ना, त्याबरोबर आपला गणपती विराजमान होता त्याच्यावरती ही मण ही आपली मंडपी आहे. त्या मंडपीला मग इथे आता लावणार थोड्या वेळाने. सो ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. सो ह्या अशा गोष्टी आहेत ज्या कोकणामध्ये प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळतात गणेशोत्सवाला. काय काय म्हणजे ratnagiri च्या म्हणजे ratnagiri च्या वरच्या साईडला जर तुम्ही बघाल तर तिकडे अशा ह्या प्रकारच्या काही गोष्टी आपल्याला मंडपीला लावलेल्या पाहायला मिळत नाही, काहीतरी असं वेगळंच असतं. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत आपल्याला बघायला मिळते. सो तळ कोकणामध्ये आमच्याकडे तरी सध्या ह्या अशा प्रकारच्या गोष्टी गणपतीच्या वरती मंडपी असते त्या मंडपीला लावतात. सो आता ते कसे काय अरेंजमेंट असते ना ते तुम्हाला थोडक्यात पुढे दाखवतो. आणि अजून इकडे डेकोरेशनचं काम चालूच आहे, आजची रात्र जाणार आहे बहुतेक. सो बाकी तुम्ही बघू शकता छत वगैरे एकदम प्रॉपर मारलेलं आहे, बाकी एकदम मस्त वाटतंय आता. काय बोलशील रोशन?
काय नाही बोलत.
आता काय नाही बोलत, नंतर ये माझ्याकडे.
उद्या येऊन सांग. आता वायरिंगचं काम चालू आहे करायचा, काय बोलू नका.
काय बोलशील तन्मय डेकोरेशनबद्दल?
एक नंबर, एक नंबर काम चालू आहे, काम चालू आहे म्हणून सांग.
हां
काम चालू आहे इंडियामध्ये.
काय सांग
हा
पेन मारणार.
तन्मय? रोशनचा आज मी जरा एकदम हे घेतो, व्हिडिओ घेतो.
रे बाबा मुंबईत आणू का रे?
तन्मय रोशनला जरा व्हायरल करतो.
बाबा मुंबईत आणू सांगितलं ना
ते पण तो ते बोलतील पण ते आण
पुढल्या वर्षी.
एक नंबर एक नंबर. म्हणजे काटा का ठेवू नको, सर्व अगदी आहेत ना भरून टाक.
पुढल्या वर्षी मुंबईतून आणू गणपती.
मुंबईत गणपती गाव खाली.
टाक रपटवून.
मग रेल्वे तू ना जाऊ
एकदम ओके होणार आहे सगळं, ओके.
पण मला ही जरा लाईट जरा थोडी ही लाईट जरा लाईट जरा थोडी प्रॉब्लेमशीर वाटते मला जरा ही
गर्दी गर्दी होती
आणतो.
अजून पण जरा लाईट जरा थोडी प्रॉब्लेमशीर वाटते.
ते तुम्ही एकदा आम्ही ह्याच्यात गेलो ना, तुम्ही मोठं आणलेलं आहे.
मग काय करू रोशन, मी कंटाळलो आता, तूच बोल.
प्रॉब्लेमशीर नाही आता ती.
गर्दी होती आधी.
गप रव रे.
हां काय म्हणताय?
काय नाही त्याका म्हणते गप रव. उगाच वाढ. आमका माहिती आहे, काल पा कालच आम्ही ठरवलेला एक एक किलो पुढे अजून एक येऊचा.
हां ओके ठीक आहे.
त्याच्या पुढे काय बोलायचं नाही आमका.
काय का त्याच्या पुढे काय बोलायचं नाही.
तो एक खाली झोपलो हा.
आमच्या जेवढा होता देवाच्या कृपेन तेवढा आम्ही करता.
ते बघितलंस ना ते कणकवलीचं कॉलेजला तू येऊन काय केला लावला
हे जर हे जर हे जर ओरिजिनल लावले, हे जर हे जर ते नाही, हे जर ओरिजिनल लावले असते ना जरा मजा आली असती रोशन.
गणपती आणून गेला ना
तो आज माझ्यामध्ये पाळायलाच लागल.
आणला.
हे जर ओरिजिनल लावले असते ना जरा वेलीचे आणून कापून जरा भारी वाटले असते आणखी.
संध्याकाळी पोचला.
काय बोलत होते का बोला ते
तू कुठं ह्या काय ते कुठं उगतो ह्याच्याबरोबर इकडे ये तू.
सकाळ.
ऋतिक शेठ आलेले आहेत मुंबईतून.
नारळ
काय
ठीक आहे.
नका कशा बरोबर ठेव.
हे तन्मय अरे हवा हा असं काय करतोय व्हिडिओ चालू केल्यावर?
वा वा ते बघ ते बघ ते बघ
सर्व काम झालेलं आहे,
ए पायाच्या पाय इकडे
म्हणजे फक्त चहा आणणे, चहा ठेवणे बस, म्हणजे
ते बघ आता ते
एवढंच काम आहे.
रात्रभर हेच करायचं
हा ते बघ प- ओढणी घेतला घे बरं आहे.
बस. हे शो हे शोभेल असं काम आहे, पण स्वतःच्या वक्तृत्वाला शोभेल असं काम आहे.
हा.
बस बस बस.
नाही मारली.
आता बरोबर बाप्पाच्या वरती जी मंडपी आहे त्या मंडपीला आता शिरोंडा, कौंडाळ ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ना त्या आता लावण्याचं काम चालू आहे. कमीत कमी अजून पंधरा ते वीस मिनिटांमध्ये संपूर्ण ही जी मंडपी आहे ना ती मित्रांनो रेडी होईल. आणि मंडपी ज्यावेळेला रेडी होते ना त्यावेळेला एक वेगळाच लुक आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे डेकोरेशन कितीही करा पण ती जी मंडपी जोपर्यंत अशी सजत नाही ना तोपर्यंत आपण एक म्हणतो ना की कुठेतरी कमी वाटतं. सो एकदा प्रॉपर ही जी मंडपी आहे ना ती आता जरा सजेल आणि त्यानंतर मग एक एक्झॅक्ट असा व्ह्यू आहे ना तो आपण दाखवण्याचा तुम्हाला नक्की प्रयत्न करू. तर मित्रांनो तुम्ही डेकोरेशन तर बघितलं असालच, काम तर चालू आहे. त्याचबरोबर आता इकडे डायमंड वर्क देखील चालू केलेलं आहे, बघू शकता. जास्त काय नाही, थोडक्यातच करणार आहे. हे बघा इकडे रोशन आहे, तन्मय आहे. आणि गणपतीची मूर्ती कशी वाटते जरा प्लीज एकदा कमेंट करून सांगा. आणि मेन म्हणजे मातीची मूर्ती आहे मित्रांनो, पण बघताना असं वाटतं की प्लास्टर ऑफ पॅरिसची आहे, पण बघू शकता पूर्ण अगदी मातीची मूर्ती आहे. सुंदर मूर्ती बनवली, प्रश्नच नाही. तर डेकोरेशन मित्रांनो चालूच आहे, पण म्हटलं आपल्या आजूबाजूला देखील घरं आहेत, सो आता तिकडे जरा फेरी मारूया आणि बघूया कितपत काय काय तयारी झाली आहे ती. एंट्रन्सच एवढा जबरदस्त आहे, मस्त. वा, बरंचसं काम अजून पेंडिंग आहे, होईल रात्रभरात. हे बघा. आणि खास गोष्ट म्हणजे बघू, ह्याला काय म्हणतात, पताके, पताकेच ना. हे बघा, म्हणजे हे फार कमी आता बघायला मिळतं, काही मोजक्याच घरांमध्ये आमच्याकडे तरी असे हे लावतात गणपतीमध्ये. सो ह्या साऱ्या गोष्टी असतात मित्रांनो. आणि बघा ह्या ठिकाणी विराजमान होणार आहेत उद्या आपले बाप्पा, पण अजून बरंचसं काम बाकी आहे. इकडे वरती मंडपी आहेत, बरंचसं अजून काम बाकी आहे, अजून रात्रभर आहे आपल्याकडे वेळ, सो होऊन जाईल. पण एक ओव्हरऑल व्ह्यू बघा, सुंदर. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. आज आहे दिवस दुसरा, आज आहे आपल्या बाप्पाचं आगमन आणि तुम्हाला थोड्याच वेळामध्ये संपूर्ण डेकोरेशन आणि आपल्या डेकोरेशनच्या बरोबर मधोमध बसलेली आपली बाप्पाची मूर्ती तुम्हाला मी आता दाखवत आहे थोड्याच वेळामध्ये. कसं आहे ना, थोडा वेळ गेला आहे, सकाळ सकाळ मी दाखवू शकलो नाही, पण जितकं काय तितकं मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. आजचा दिवस कसा असणार आहे ना ते तुम्ही आता बघा. त्याप्रमाणे आज देखील पावसाचं वातावरण आहे, पण कालच्यापेक्षा बरं आहे. थोडा येऊन जाऊन येऊन जाऊन असा पाऊस आहे, बट ठीक आहे, एवढा चालायचंच, काय हरकत नाही. आणि इकडे बघू शकता पूर्णपणे डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे रात्री, आणि बाप्पाची मूर्ती देखील आता मंडपामध्ये बसवलेली आहे. अजून बरीचशी कामं बाकी आहेत, फक्त मूर्ती विराजमान करून घेतलेली आहे. इकडे दुर्वा वगैरे साफ करण्याचं काम चालू आहे. थोडी सकाळची गडबड असते त्यामुळे शूट करायला एवढं जमत नाही, पण जेवढं होईल तेवढं आपण दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. अजून दिवसाभरात बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत, पण एकदा कमेंट करून नक्की सांगा ह्या वर्षी डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलंय. कालच्या सॉरी कालच्या पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवलं असेल ना थोडक्यात डेकोरेशनची तयारी वगैरे चालू होती, तसंच गणपतीला डायमंड वर्क काम चालू होतं. बट ओव्हरऑल हा असा लुक आहे, कसं वाटतंय तुम्हाला एकदा कमेंट करून जरूर कळवा, कारण थोडं ह्यावेळेला म्हटलं वेगळं करायचं प्लॅनिंगमध्ये होतोच.
मला तर खूप आवडलं यावर्षी डेकोरेशन, मुळात स्वतःला आवडलं, त्यामुळे सॅटिस्फाय आहे आपण तरी. त्यामुळे तुम्हाला कसं वाटलं तर कमेंट करून आवर्जून कळवा. आणि आपली व्हिडिओ तुम्ही कु म्हणजे आपली व्हिडिओ कुठून कुठून बघतायत ते जरा कमेंट करून आवर्जून कळवा. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा, कारण आजचा दिवस हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. प्रत्येकाच्या घरी आज गणपती बाप्पाचं आगमन असणार आहे, त्यामुळे प्रत्येकजण आज घाई गडबडीत असणार, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. सो एकंदरीत आता पुढे आरत्या भजन सर्व तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो शेवटपर्यंत राहा. आपल्या घरी तर गणपती ठेवून झालेला आहे. सो आता झालेलं आहे मांडावरचं आपलं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं घर, मांडावरचं घर. सो तिकडे आता मित्रांनो जाऊया आणि तिकडचा जो गणपती आहे ना तो आता आपण विराजमान करूया. चला मित्र, तुम्ही आता बघितलं असेलच की आपण मांडावरचा जो आपला बाप्पा आहे त्याला आता आपण विराजमान केलेला आहे. त्यानंतर मग आता नैवेद्य वगैरे सर्व दाखवून मग आता आरत्या चालू होतील. काय काय ठिकाणी आरत्या चालू झालेल्या आहेत, तुम्ही आता आवाज ऐकू शकता. सो चला मित्रांनो, आता हा जो आरतीचा जो आपण माहोल असतो ना गावामध्ये तो आता आपण अनुभवणार आहोत. म्हणजे आमच्या वाडीमध्ये ना प्रत्येकाच्या घरी आम्ही एकत्र जाऊन आरत्या करतो. सो हा जो सर्व सोहळा असतो ना मित्रांनो तो बघण्यासारखा असतो. तर चला आपण देखील ना या आरतीमध्ये ना सामील होऊया.
गणपती चौघाड.
मित्रांनो प्रत्येक घरोघरी जाऊन आता आरती चालू आहे, तुम्ही आता बघू शकाल. आणि गावी आलात ना की हा जो माहोल असतो ना तो बघण्यासारखा असतो. बघा संपूर्ण अगदी शेती केलेलं आहे.
मित्रांनो, तुम्ही आता मूर्ती बघितला असालच, सुंदर मूर्ती आहे गणपतीची. आणि दरवर्षीच आहे ना ह्या घरातली मूर्ती ही आपल्याला वेगवेगळी बघायला मिळते आणि ह्या वर्षी देखील मूर्ती खूप अप्रतिम होती, सुंदर आहे. सो हीच तर खासियत आहे मित्रांनो कोकणामध्ये, प्रत्येक घरामध्ये आपल्याला काय ना काहीतरी वेगळं पण बघायला मिळतं. आणि आता आपण आलेलो आहोत ह्या घरामध्ये. सो आता इथे आरती करूया, अजून दोन तीन घरं आहेत. आता सर्व आरती वगैरे आमच्या कंप्लीट झालेल्या आहेत. तर काय वाटतं त्यांना आजचा पहिला दिवस होता, काय तुझा अनुभव?
खूप छान होता. आरत्या बिरत्या सगळ्या झाल्यात, आता जेवायची वेळ आली, तर लागले भूक.
आणि मेन म्हणजे एकत्र आरत्या करतो त्यामुळे खूप भारी मजा येते.
हम्म.
काय बोलशील ऋतिक,
काय बोलणार,
कसं वाटतं तुला आजचा पहिला दिवस?
एकदम मस्त एकदम.
अजून पुढचे दिवस तर एकदम भारी असणार आहेत.
आता काय भजना, रात्री भजना वगैरे.
भजनं बिजनं असते.
आज रात्री भजन. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा, नक्कीच रात्री देखील खूप मजा मस्ती असणार आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा,
येस येस ह्याच्या चॅनलला करून टाका सबस्क्राईब. तन्मय बाई, तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील देतो, करून टाका.
नवीन नवीन व्हिडिओ.
ह्याच्या चॅनल ह्या चॅनलवर तुम्हाला मित्रांनो रील्स वगैरे जास्त करून पाहायला मिळतील, व्लॉग पण बघायला मिळतील, पण ते जरा थोड्या वेळानंतर, पण रील्स तर नक्की बघायला मिळतील. सो आवर्जून सबस्क्राईब करा. मित्र आता वाजलेले आहेत बरोबर रात्रीचे साडेनऊ. जेवण वगैरे सगळं झालं आहे. सो आता आपण जाणार आहोत भजनाला. वाडीमध्ये मित्रांनो आज दोन तीन ठिकाणी भजन आहे. सो जास्त काय दाखवणार नाही कारण व्हिडिओची लेंथ वाढेल. सो थोडक्यात एक ज भजनाची झलक कशी असते ना मित्रांनो आमच्या गावी, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि कदाचित एक पूर्ण अशी प्रॉपर भजनाची व्हिडिओ मी ह्यावर्षी टाकण्याचा प्रयत्न करणार आहेच, त्यामध्ये फक्त भजन असेल आमच्या वाडीचं. सो तो देखील प्रयत्न आपण नक्की करू. चला जास्त वेळ घेत नाही कारण रात्रीचे वाजलेले आहे साडेनऊ, आपल्याला जायचं आहे भजनाला.
मित्रांनो, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असालच की आपण गणपतीची पूर्णपणे तयारी दाखवली. त्याचबरोबर मग आपण आपल्या गणपती बाप्पाचं आगमन देखील दाखवलेलं आहे. मग आरत्या, भजन, सर्व काय ज्या गोष्टी आहेत त्या मित्रांनो मी दाखवण्याचा प्रयत्न केला. काय आहे ना, रात्रीचे वाजले पावणे तीन, मग त्यानंतर मी काय जास्त बोललो नाही आणि व्हिडिओची लेंथ पण जास्त झालेली. पण एकंदरीत मित्रांनो, तुम्ही हा आमच्या तळ कोकणातील गणपती उत्सव कसा असतो हे मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि हो, आपले व्हिडिओ कुठून कुठून बघताय ना ते पण एकदा मला सांगा. सो भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि हा गणेशोत्सव तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.